ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, एक ड्रायव्हर लाख ड्रायव्हर, एक ड्रायव्हर ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
सरकारने ड्रायव्हर विरोधी कायदा काढून ड्रायव्हरवर अन्याय केला आहे, असे म्हणत जोरदार घोषणाबाजी करत ड्रायव्हर संघटनेच्या वतीने घारगाव पोलीस प्रशासनाला रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी निवेदन देण्यात आले. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील ड्रायव्हर रविवारी आंबी खालसा फाट्यावर एकत्रित येत ड्रायव्हर विरोधी कायद्याबाबत सभा घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना उमर पठाण म्हणाले की, शासनाने ड्रायव्हर विरोधी कायदे काढून ड्रायव्हरवर अन्याय केला आहे. ड्रायव्हर हे सर्वसामान्य घरातील असतात. त्यांना वाहन चालवताना मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. ड्रायव्हरला शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा नसतात. नवीन कायद्यामुळे ड्रायव्हरवर अन्याय होईल, त्यामुळे शासनाने याचा अभ्यास करावा व ड्रायव्हरांना न्याय द्यावा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
या ठिकाणी केंद्र सरकारने जो ड्रायव्हरच्या विरुद्ध जे कायदे बनवले ते अतिशय जुलमी कायदे आहे. वास्तविक ड्रायव्हर हा कोणताही लखपती नसतो किंवा करोडपती नसतो. ड्रायव्हर हा विशिष्ट वर्गातले नाही तर संपूर्ण वर्गात ड्रायव्हर येतात. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये तो ड्रायव्हिंग करीत असतो, चोवीस तास डोळे फोडून ड्रायव्हिंग करीत असतो. परंतु आताच भारत सरकारने जो ड्रायव्हर विषयी कायदा काढला अतिशय जुलमी कायदा आहे. मुळात आठ लाख दहा लाख जर ड्रायव्हर जर असेल तर तो ड्रायव्हर ड्रायव्हिंगच करणार नाही. ड्रायव्हरला रस्त्यामध्ये किती त्रास होतो त्याचं त्याला माहिती. अक्षरशः ड्रायव्हरकडून एखादा ॲक्सिडेंट जर झाला तर त्या ड्रायव्हरला वाचवण्यासाठी कुणीच येत नाही. ड्रायव्हरला एवढं मरणाचं मारीत यात आणि जे मारणारे लोक आहेत ते ज्याचा ॲक्सिडेंट झाला त्याच्याशी काही संबंध नसतो. मुळात मारणारे भलतेच राहतात. काय चूक झाली, कुणाची चूक आहे याची शहानिशा न करता ड्रायव्हर डायरेक्ट ड्रायव्हरला मारीत असतात. अशा वेळेला त्या ड्रायव्हरची जबाबदारी सरकार घेता का? दुसरी गोष्ट, ज्या टायमाला ॲक्सिडेंट होतो तर मी संसदातल्या सर्व सदस्यांना, आमदार खासदार यांना सर्वांना एक माझं एक सजेशन आहे की अपघाताची व्याख्या काय आहे, अपघात कशाला म्हणतात. जाणून बुजून कुणी अपघात करीत नाही. अपघाताची व्याख्या जर तुम्हाला समजत नसेल तर समजून घ्या अपघाताची व्याख्या काय आहे. आणि आमचा आज या ठिकाणी सर्व तालु संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील जेवढे ड्रायव्हर आहे ते सगळे ड्रायव्हर या ठिकाणी एकत्र आलेले आहे आणि सर्वांनी या ठिकाणी आता निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनला जाणार आहे. पोलीस स्टेशनच्या नंतर प्रांत प्रांत कार्यालयात जाणार आहे आणि तिथून मग आम्ही कलेक्टर साहेबांना याचं निवेदन देणार आहे की जर हा कायदा रद्द झाला नाही तर एकही ड्रायव्हर यापुढं रस्त्यावर गाडी चालवणार नाही. मग ती कोणत्याही कंपनीची गाडीवर तो ड्रायव्हर जरी असेल तरी तो ती गाडी चालवणार नाही. माझी मायबाप सरकारला विनंती आहे की हा जुलमी कायदा रद्द करा आणि आमच्यासारख्या गोरगरिबांचा आशीर्वाद घ्या, अन्यथा आम्हाला वेगळ्या मार्गाचा पर्याय शोधावा लागेल. आज आमचं उत्पन्न काय आहे, हा ड्रायव्हरला पगार किती आहे हे सरकारला माहिती आहे का? सरकारने ड्रायव्हरला कोणती फॅसिलिटी दिली आतापर्यंत? एक फॅसिलिटी सुद्धा सरकारला नाही आहे. एखाद्या ड्रायव्हरला मारल्यानंतर ती केस जर त्या ड्रायव्हरनी कोर्टात जर टाकली तर त्या ड्रायव्हरला एक साक्ष सुद्धा भेटत नाही, एक साक्षीदार त्या ड्रायव्हरला भेटत नाही. आणि अशा वेळेला जर ड्रायव्हरच्या विरुद्ध जर असे कायदे तयार केले तर ड्रायव्हर जात ही संपुष्टात येईल, कुणीही गाड्या चालवणार नाही. आज मी या कायद्याचा निषेध करतो आणि हा कायदा अतिशय जुलमी आहे. या लायसननं मला बरेचसे अधिकार दिलेले आहे. या लायसनचा अधिकार काय आहे, ज्यांनी कायदा तयार केला त्यांना विचारा याचे अधिकार काय आहे. आदरणीय आमचे डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे कायदे तयार केलेले आहे त्या कायद्याचा अगोदर अभ्यास करा आणि नंतर कायद्यामध्ये सुधारणा आणा. आज मी हे लायसन तोडून टाकतो आणि ड्रायव्हिंग धंदा बंद करतो. तिकडे रानात शेळ्या वळायला जाईल पण गाडी चालवणार नाही.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
केलेला कायदा हा अन्यायकारक असल्याने आम्हाला आमच्या लायसनचा काहीच उपयोग नाही, असे म्हणत ड्रायव्हरांनी लायसन मोडून टाकले. तर आंबी खालसा फाटा येथील सभेनंतर घोषणा देत रॅली घारगाव पोलीस स्टेशनला गेली. त्यानंतर पोलीस प्रशासनाला निवेदन देत या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी पठार भागातील ड्रायव्हर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.